राहता व परिसरातील खवय्यांसाठी नव्याने सुरू झालाय कॅफे इंडियन फ्लेवर. चहा, कॉफी, नाश्त्यासोबत घ्या प्युअर व्हेज जेवणाचा मनसोक्त आनंद. या प्युअर व्हेज फॅमिली रेस्टॉरंटमध्ये आपल्या प्रियजनांसोबत वाढदिवस, किट्टी पार्टी साजरी करा. आमच्याकडं South Indian, Chinese, sandwich, paratha, Amritsari dum biryani, chole bhatura special, पनीरमधील विविध डिश, रोटी, नान, चहा, hot coffee, lassi, cold coffee, veg spring roll, paneer Kurkure यासोबत बरंच काही. एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता cafe Indian flavour, doctor Maid multi speciality hospital, Rahata.
मुळाच shirdi मध्ये ग्रामस्थांनी ज्या पद्धतीने वाढते गुन्हेगारीचा प्रश्न उपस्थित केला त्यावर प्रशासनाने कारवाई सुरू केलेली होती. आठवड्याभरात चांगल्या पद्धतीने कारवाई झाली. ती कारवाई होऊन कालची जी घटना घडली ही व्यक्तिगत वादातून आणि 2 महिन्यापूर्वी किंवा 1.5 महिन्यापूर्वी झालेल्या घटनेला कुठंतरी <clears throat> पुनरावृत्ती त्याची करण्यात आली आणि ह्या एकाच समाजामधल्या 2 परिवारामधला वाद होता जो समोर आला. ही घटना अगोदरच्या घटनेसारखी नव्हती, पण तरी सुद्धा आपण केलेल्या कारवायांवर अधिक अजून प्रबळ कारवाई करण्याच्या दृष्टिकोनातून माननीय SP साहेबांनी एक 8 लोकांचं स्पेशल पथक shirdi साठी तयार केलं. त्याची ऑर्डर ॲडिशनल SPच्या माध्यमातून आता निघाली असेल संध्याकाळी. हे पथक लोकल क्राईम ब्रांचच्या अंडर काम करेल, shirdi मध्ये स्थायी राहील आणि जेवढे गुन्हेगार आज ज्यांच्यावर गुन्हे दाखल आहेत त्या सगळ्यांचा राऊंडअप घेणे, ज्यांच्यावर वेपनचे गुन्हे दाखल आहेत त्यांची चौकशी करणे, कुठलाही तडीपार व्यक्ती shirdi मध्ये नाही ना, असं एक स्पेशल पथक तयार करून आपण आता पुढची कारवाईला सामोरे जात आहोत. अनेक गोष्टी ग्रामस्थांनी देखील सुचवलेल्या आहेत. <clears throat> 11:30 किंवा 11 नंतर पूर्णपणे आस्थापना बंदीची घोषणा आपण आता करतो आहोत. यानी की 10:30ची आरती संपल्यानंतर 11 वाजेनंतर shirdi पूर्णपणे बंद केली जाईल असं प्रकटन आपण उद्यापासून पुढचे 4 दिवस रिक्षामार्फत सगळ्या ग्रामस्थांना कळवतोय. काही shirdi मध्ये एरियाज आयडेंटिफाय केले ज्यामध्ये 11:30 नंतर रस्त्यावर कोणीही व्यक्ती त्या ठिकाणी चालताना दिसला तर त्याला त्या ठिकाणी विचारणा करून अटक केली जाईल. जो कोणी त्यामध्ये म्हणजे अति व्यवस्थित सेवा असेल, कोणी हॉस्पिटलला चालला असेल त्याला त्याचा पुरावा द्यावा लागेल. हे करणं काळाची गरज आहे की कोणीही व्यक्ती जो कारण नसताना रस्त्यावर फिरतो, जरी तो ग्रामस्थ असला पण कारण नसताना रस्त्यावर फिरतो, त्यांच्यावर देखील आता आळा घालण्याचा निर्णय झाला.
असे अनेक निर्णय झाले. मला असं वाटतं की पुढच्या 10 दिवसामध्ये तुम्हाला त्याचा परिणाम अधिक चांगला दिसेल. बऱ्यापैकी कारवाया पोलिसांच्या चालू आहेत आणि यापुढे देखील पोलीस कारवाई करून स्वच्छ shirdi अभियान जो आपण हाती घेतलेला आहे त्याला आज अजून गती मिळायचा निर्णय आम्ही सगळ्यांनी मिळून केला.
दादा, तुम्ही सांगितलं की जे काही एरिया आयडेंटिफाय केले आहे, असे आयडेंटिफाईड एरिया किती आहे आणि एक प्रकारची ही संचारबंदी असणार आहे, त्याच्यावर उद्या विरोध होऊ शकतो, टीका होऊ शकते.
संचारबंदी आपण म्हणू शकत नाही, ही आस्थापना बंदी आहे. व्यवस्थापन म्हणजे काय? हॉटेल बंद होणे. हॉटेल हे 11:30 वाजता, 11 ते 11:30 मध्ये बंदच झाले पाहिजे आणि हा निर्णय ग्रामसभेत झालेला आहे. हा काय सुजय विखेचा निर्णय नाही. आणि विरोध करणारे कोण आहेत? shirdi सोडून बाहेरचे विरोध करणाऱ्या माणसाला अधिकार नाही. shirdi च्या लोकांनी त्यांचा निर्णय स्वतः घ्यायचा निर्णय घेतला. shirdi ग्रामस्थ म्हणतील तोच निर्णय अंतिम राहील. बाहेरच्या माणसांनी shirdi च्या ग्रामस्थांच्या विरोधात जाऊन इकडे सल्ला द्यायची आवश्यकता नाही, त्याचं ऐकलं जाणार नाही. इथं तेच होईल जे ग्रामस्थ पाहतात. आता तुम्ही पहा, प्रसादालयाचा निर्णय घेतल्यामुळे तुम्ही आज अधिकृत आकडा आम्ही जाहीर करणार आहोत. अजून मी एक आठवडा थांबलोय. रोज 10,000 लोक कमी झाले जेवायचे, 10,000. म्हणजे मी जेव्हा बोललो पूर्ण महाराष्ट्रामध्ये माझं हसू करण्यात आलं, माझ्यावर टीका टिप्पणी झाली. आणि आपण जेव्हा दर्शन रांगेतून निघणाऱ्या साई भक्ताच्या हातात पास द्यायला लागलो, रोजचे 10,000 लोक कमी झालेत. अजून याच्यामध्ये आम्ही मॉडिफिकेशन करणार आहोत की साई भक्तांनाच तो प्रसाद मिळावा. हे भोजनालय नाहीये, हे प्रसादालय आहे आणि प्रसाद भक्तांनाच मिळायचा अधिकार असतो, इतर कोणाला नाही. त्यामुळे साई भक्तांनाच तो प्रसाद मिळावा या दृष्टिकोनातून आज हा झालेला बदल आणि असे अनेक बदल येणाऱ्या कालावधीमध्ये आपल्याला पाहायला मिळतील.
दादा, आपण प्रसादालयाचा ज्यावेळी विषय उपस्थित केला होता त्यावेळी विरोधकांनी टीका केली, मात्र आता shirdi त एवढं मोठं हत्याकांड घडलं, एवढे गुन्हे दाखल झाले, तो कुठे गेले विरोधक जे टीका करणार होते तुमच्यावर, आता कुठे जाऊन बसले?
गुन्हेगारी वाढते.
नाही, shirdi चे ग्रामस्थांनाही माहिती आहे की shirdi ची सुरक्षतेची जबाबदारी ही माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांचीच आहे. आणि म्हणून जेव्हा प्रसादालयाचं वक्तव्य झालं, तुम्ही पहा, मला स्थानिक एकही माणसाने माझ्या विरोधात कधी बोललं नाही, कारण की त्यांना ही परिस्थिती माहीत होती. आणि मी नेहमी म्हणतो, महाराष्ट्र माझ्याबद्दल काय विचार करतो यापेक्षा मी ज्या लोकांच्या जीवावर आज एवढा मोठा झालो ते लोक काय विचार करतात हे मला जास्त महत्वाचं आहे. आणि म्हणून मला आनंद आहे की हे निर्णय घेतल्यानंतर कालांतराने का होईना लोकांना ते फरक जाणवला. आम्ही रितसर आकडा अजून एक म्हणजे जसं म्हटलो, या सॅटर्डे संडेला कव्हर झाल्यावर 15 दिवसाचा आकडा देऊ की किती संख्या कमी झाली. आता तूर्तास आमची माहिती 10,000ची आहे, कदाचित 8,000 असेल, 5,000 असेल, फ्लक्च्युएट असतं, पण 5,000 जर मिनिमम आहे, 10,000 100% आम्हाला जाणवतं.
दादा, गुन्हेगारी रोखण्यासाठी जो प्रसादालयाचा निर्णय आपण घेतला होता त्यानंतर असे अजून काय काय आहे की त्यामुळे गुन्हेगारी रोखू शकतो?
नाही, नाश्ता पाकिटावर आपण आता पुढची कारवाई करणार आहोत. नाश्ता पाकिट मी स्वतः इथं एक अजून आमच्या भाई जगतापांचं आश्रम आहे बहुतेक तिथं, बरोबर, तर त्यांनाही मी विनंती केली की आपण देखील चार्ज जेवण ठेवा, जेणे की काय आहे की तुम्ही विचार करा, ज्या दिवशी इथं लाईनीत 5 दिवस सुरू झालं, अख्खी गर्दी ते निमगावला पोहोचली साई निवाराला. म्हणजे हा फरक आहे. ते भक्त नव्हते, पण ते हे जे गुन्हेगार प्रवृत्तीचे लोक जे फिरत होते हे ते होते. आणि म्हणून मी भाई जगतापांची स्वतः त्यांच्या आस्था भाई ठाकूर, सॉरी, भाई ठाकूरच्या व्यवस्थापनाशी मी चर्चा केली. म्हटलं तुम्ही देखील संस्थांनी घेतलेल्या निर्णयाप्रमाणे निर्णय घ्या. तुम्ही तुमच्या पालखीच्या दृष्टिकोनातून येणाऱ्या लोकांनाच तुम्ही तिथं सुविधा द्या, बाहेरच्या लोकांना देऊ नका. त्यांनी सहमती दाखवली, तेही आपण बंद. जोपर्यंत हा एकत्रित प्रयत्न आहे, मी एकीकडे एक करतोय, मग दुसरीकडे दुसरे एक जण करतोय. त्याचबरोबर shirdi नगर पंचायतला आता आपण टेंडर काढायला लावलंय, एक आपण एजन्सी नेमतोय, ज्या एजन्सीमध्ये shirdi चं सेन्सस केलं जाणार आहे. प्रत्येक घरामध्ये जाऊन प्रत्येक माणसाचा Aadhaar card, coupon, voter ID card, तो भाडोत्री राहतो का, तो इथला रहिवासी आहे का, मतदार यादीमध्ये त्याचा अनुक्रम क्रमांक नंबर, अशी कंपनी आउटसोर्स करून पूर्णपणे एक महिन्यामध्ये shirdi चा सेन्सस तयार केल्यानंतर जे लोक बाहेरचे, आता काल आम्ही हातगाड्या जप्त केल्या, त्या हातगाड्या जप्त केल्यामध्ये एक जण जळगावचा निघाला, एक जण धुळ्याचा निघाला, एक जण मालेगावचा निघाला, म्हणजे इथले रहिवासी नाहीच आहे ते लोक. आणि म्हणून आम्ही हा निर्णय घेतला. हा सेन्सस झाल्यानंतर एक महिन्यानंतर अजून अधिक कठोर कारवाई करायचा निर्णय झालेला आहे. आणि ग्रामस्थ आता या बाबतीत ठाम आहेत आणि माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब ग्रामस्थांच्या पाठीशी.
निसर्गाच्या सानिध्यात साकार करा तुमचं स्वप्नातील घर. साई किरण डेव्हलपर्स भव्य प्लॉट विक्री. सर्वात स्वस्त प्लॉट घेण्याची ही योग्य वेळ. प्लॉटची वैशिष्ट्ये: 4.15 एकरात भव्य प्लॉटिंग, श्री साई मंदिर, बस स्टँड, शाळा, हॉस्पिटल 5 मिनिटांच्या अंतरावर, स्ट्रीट लाईट व ड्रेनेज सुविधा उपलब्ध, पिण्याचे पाणी लाईन सुद्धा उपलब्ध, प्रशस्त रस्ते व निसर्गरम्य वातावरण, खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. मग वाट कसली पाहताय? लगेच बुक करा आणि निश्चिंत रहा. आमचा पत्ता: shirdi साकुरी शिव काचमंदिर रोड, परिक्रमा मार्ग, साकुरी. मोबाईल नंबर: श्री प्रभाकर उर्फ गिरू भाऊसाहेब बावके पाटील, 9850395114. श्री रमेश दादा शिरकांडे पाटील, 8010221213. श्री बबन दादा शिरकांडे पाटील, 9922363895. श्री पांडुरंग तुपे, 9881326464. श्री हर्षल बाळासाहेब बावके पाटील, 8380939421. आपलं हक्काचं घर स्वतःच्या प्लॉटवर. साई किरण डेव्हलपर्स. स्वप्न तुमचे, संकल्पना आमची. आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलोय मधुबन रेसिडेन्सीमध्ये 2 BHK luxurious row bungalow व अमोल हाईट्स व्यावसायिक कमर्शियल कॉम्प्लेक्स. प्रचंड विकसित होत असलेल्या राहता हद्दीमध्ये कलेक्टर NA row house. उपलब्ध सुविधा: प्रकल्पाच्या सर्व बाजूनी वॉल कंपाऊंड, 10,000 स्क्वेअर फुटांचे हिरवेगार गार्डन, कॉन्क्रीट रस्ते, street light, children play park, green gym, security cabin, underground drainage, underground MSEB line, market, school, bus stand 5 मिनिटांच्या अंतरावर. प्रत्येक रो बंगलोसाठी स्वतंत्र पार्किंग. प्रसाद डेव्हलपर्स, अनिल काका जोशी वाकडीकर, केदार जोशी वाकडीकर.
थोडेच रो हाऊस शिल्लक. बुकिंगसाठी संपर्क 9970070092, 9823235623. तुमच्या पसंतीचे परफेक्ट घर आम्ही शोधलंय मधुबन रेसिडेन्सीमध्ये. आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे 34 एकरात असलेले Shri Radhakrishna park, NA plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: shirdi साई मंदिर 5 किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत, जिल्हा न्यायालयाजवळ. अंतर्गत 30, 40, 50 फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल 2 मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, MSEB light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा. प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, 9822904076, 9130301991, 7350501991. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क.